शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणामध्ये आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या बेंच समोर सुनावणी होणार आहे. ठाकरेंचे वकील आणि शिंदेचे वकील यांच्यामध्ये युक्तिवाद रंगेल. हे प्रकरण अंत-, अंतिम टप्प्यात आहे आणि आता त्याची सुनावणी वेगानं होण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणामध्ये आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी आहे. आज तरी या सगळ्या संदर्भात ही सुनावणी निर्णायक ठरते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. अ, शिवाजी, आता बघतोय आपण की आगामी निवडणूक एकीकडे तोंडावर आहेत आणि शे-, अशात आता शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भातली सुनावणी ही अगदी अंतिम टप्प्यात आहे असं आपण म्हणतोय. निर्णायक ही सुनावणी असू शकते का?
अगदीच रिद्धी, कारण जून दोन हजार बावीसला या प्रकरणाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. अठरा ऑक्टोबर दोन हजार आठ ऑक्टोबर दोन हजार बावीसला दोन्ही गटाला शिवसेनेचं चिन्ह असलेलं धनुष्यबाण वापरण्यास मनाई करण्यात आली. सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला हे सगळं प्रकरण जे आहे जेव्हा शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे शिंदे यांना देण्यात आल्यानंतर दाखल झालं सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि त्याच्यानंतर जर पाहिलं सतरा फेब्रुवारीला या सगळ्या संदर्भामध्ये काहीच दिलासा मिळाला नाही. मात्र त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला या सगळ्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयानं निर्णयावरती जी ठाकरे गटाने म्हटलं होतं की निवडणूक आयोगाच्या निर्णयावरती स्थगिती देण्यात यावी अशी मागणी केली होती, मात्र ती मागणी जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली आणि निर्णय जो आहे तो कायम ठेवला होता. त्यानंतर आता सातत्याने या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये तारखावरती तारखा मिळत गेल्या, प्रकरण जे आहे ते पुढे गेलेलं नाही. दुसरीकडे शिवसेना आमदार अपात्र प्रकरण जे आहे महाराष्ट्राच्या विधिमंडळाकडे देण्यात आलं, त्याच्या विरोधात देखील एक याचिका शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही गटाने दाखल केलेल्या आहेत.
हम्म.
आज शिवसेनेच्या आमदार अपात्रतेसह शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या प्रकरणावरती सुनावणीची अपेक्षा आहे. मात्र शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या संदर्भामध्ये या अगोदर देखील आपण पाहिलं असेल की आठ ऑक्टोबरला जी हेअरिंग झाली होती त्या हेअरिंगमध्ये शिवसेनेचं ठाकरे गटाचं असं म्हणणं होतं की शिवसेनेचं पक्ष जे आहे, पक्ष आणि चिन्ह जे आहे ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये गोठवण्यात यावं. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं धनुष्यबाण चिन्ह हे आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गोठवण्यात यावं अशी मागणी करण्यात आली होती. मात्र या सगळ्या प्रकरणावरती सर्वोच्च न्यायालयानं आम्ही या सगळ्या प्रकरणावरती सोक्ष मोक्ष लावू, आता गो चिन्ह गोठायचं नाही असं म्हटलं होतं. मात्र सुनावणी होऊ शकली नाही, कारण ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि आता बारा नोव्हेंबर आज या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी होणार आहे. दुसरीकडे राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा झाली आहे, त्यामुळे पक्षचिन्ह जे आहे ते गोठवण्याचा प्रश्नच येत नाही. खरं तर रिद्धी, या सगळ्या प्रकरणामध्ये एक मुद्दा सातत्यानं समोर येताना पाहायला मिळतो. शिवसेना आणि पक्षचिन्हाच्या प्रकरणामध्ये जेव्हा घटना जी असते पक्षाची ती कायद्यानं पा त्याचं पालन झालेलं नसतं, असं जेव्हा निवडणूक आयोगाच्या लक्षात येतं तेव्हा त्याच्यासाठी दुसरा निकष काय हा खरा प्रश्न असतो.
हम्म
कारण निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की ठाकरे दोन हजार अठराला जी निवड झाली होती त्याचा व्हिडिओ, त्याचबरोबर त्यांची निवड जी करण्यात आली होती ती घटनाबाह्य आहे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पक्षाची घटनेनुसार पक्ष चालत नाही त्या तेव्हा निवडणूक आयोग दुसरी जी आहे तो निकष घेतो, तो म्हणजे त्यांचं लेजिस्लेटिव्हमध्ये असलेलं बहुमत. त्यावेळेस लेजिस्लेटिव्ह मधलं बहुमत हे eknath shinde यांच्यासोबत होतं आणि त्यामुळं हा पक्ष त्यांना देण्यात आला, असा निर्णय साधारणपणे ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये आपण झाल्याचं पाहिलं होतं. तर या सगळ्या याच्यामध्ये फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या दरम्यान झाल्याचं पाहिलं होतं. तर आता हा निकष सर्वोच्च न्यायालय कायम ठेवतं का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा पक्ष, राजकीय पक्ष हे घटनेनुसार चालत नसतात, भलेही आपल्या समोर ते दिसताना पाहायला मिळतं की हा पक्ष घटनेनुसार चालतोय, मात्र तसं घडताना दिसत नाही, कारण पक्षामध्ये अंतर्गत लोकशाही देखील असणं गरजेचं आहे, त्यामध्ये देखील निवडणुका होणं अपेक्षित असतात.
हम्म जी
जर अशा वेळेस जेव्हा निवडणुका होत नाहीत.
अगदी, आणि त्याच्यामुळे आगामी निवडणुकांच्या तोंडावर विशेषतः आजच्या सुनावणीकडे हे लक्ष असेल असं म्हणायला हरकत नाही. पुढचे तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद शिवाजी दिलेल्या माहितीसाठी.